नमस्कार, Shubhra's Recipe and Vlogsमध्ये मी तन्वी तुमचं खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. काल रात्रीचा भात उरलेला आहे, तर मी आता फोडणीचा भात करणार आहे. दुपारच्या जेवणामध्ये फोडणीचा भात, फ्लावर बटाटा टोमॅटोची मिक्स भाजी बनवते आणि चपाती. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे एक कांदा आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या. तर मी एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, तो बारीक कट करून घेते. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. याच्यामध्ये मी आता अर्धा चमचा मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडली की आपण याच्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घालून घेते. लसूण थोडी पोळल्यानंतर यामध्ये एक कांदा घालून घेते. 5-6 कढीपत्त्याची पानं. आता हे छान परतून घेऊया. आता पाव चमचा हिंग घालून घेते. त्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे. तो आपला रोजचा वापरातला मसाला असतो तो 1-1.5 चमचा घातलेला आहे. आणि आता हे छान परतून घेते. अर्धा चमचा गरम मसाला. आता याच्यामध्ये मी फ्लावर आणि बटाटा घालून घेते. फ्लावर आणि बटाटा घालून आपण छान आता परतून घेऊया. परत एकदा छान परतून घेतलेली आहे भाजी. याच्यामध्ये मी थोडंसंच पाणी घालणार आहे आणि वाफेवरच भाजी आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. तर पाणी अगदी थोडं घातलेलं आहे. यावर आता मी झाकण ठेवते आणि झाकणामध्ये पाणी घालते आणि गॅसची फ्लेम मीडियम करून आपण भाजी 10 मिनिटं छान शिजवून घेऊया. याच्या भातासाठी कांदा लागणार आहे. कांदा कापून घेते मी. आणि फोडणीच्या भातासाठी मी एकदम बारीक कापणार नाही आहे कांदा, तर आता हे थोडं स्लाइसमध्ये असं कापणार आहे. हे बघा, भात तर आज खूपच उरलेला आहे म्हणून फोडणीचा भात करण्याचं ठरवलं. काढून घेते मी ताटामध्ये आणि भात असा हाताने मोकळा करून घेते. भाजी शिजते तोपर्यंत आपण फोडणीचा भात बनवून घेऊया. तर गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि आता मी याच्यामध्ये एक कांदा घालणार आहे.
कांदा थोडा पोळल्यानंतर याच्यामध्ये मी हिंग घालून घेते. हिंग घातलेला आहे कारण भात शिळा आहे, त्याच्यामुळे थोडासा हिंग घातला. आणि आता मी याच्यामध्ये हळद घालते. थोडीशी पाव चमचा हळद घातलेली आहे. हे छान परतून घेते आणि याच्यामध्ये आता मी मसाला घालणार आहे. तो आपला रोजच्या वापरातला असतो, तो आपल्या आवडीप्रमाणे घालायचा. छान परतून घेते. यामध्ये आता मी भात घालून घेते. हा भात घालून छान परतून घेऊया. परतून घेतलं. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालते आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. बघा, छान परतून घेतलेला आहे. आता यावर मी झाकण ठेवते 5 मिनिटासाठी. फोडणीचा भात तयार. आता आपण भाजी शिजली आहे का बघूया. बघा, आता बटाटा बघूया ते शिजलाय का. बटाटा शिजलेला आहे आणि फ्लावर सुद्धा छान शिजलेला आहे. याच्यामध्ये मी आता एक टोमॅटो घालणार आहे. तर टोमॅटो घालून छान परतून घेऊया आणि 5 मिनटं झाकण ठेवून परत शिजवून घेऊया. टोमॅटो घालून 5 मिनटं भाजी छान शिजवून घेतलेली आहे. आपण झाकण काढूया. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेते आणि ओलं खोबरं घालणार आहे. छान आता परतून घेऊया. याच्यामध्ये आता कोथिंबीर घालते बारीक चिरलेली. फ्लावर बटाटा टोमॅटोची भाजी तयार आहे. आणि भाजी जरा जास्त सुकी वाटत असेल तुम्हाला तर त्याच्यामध्ये 2-3 चमचे गरम पाणी घातलं तरी चालेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समधून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा क्लिक करा. धन्यवाद.